आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवसेना उपनेते साजन पाचपुते यांचे संचालक पद रद्द करण्याचा बाजार समितीचा निर्णय पणन सहसंचालक राजेंद्रकुमार दराडे यांनी रद्द केला. त्यांचे संचालक पद आता कायम राहणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय. याविषयी पाचपुते यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी बाजार समितीचे संचालक पद का आणि कोणामुळे गेले, आता पुढील राजकारण कसं असणार आणि नुकत्याच तालुक्यामधील काही दिग्गज नेत्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केल्यानं काय घडेल आणि ते स्वतः आता काय निर्णय घेणार यावरती सविस्तर चर्चा केली आहे.
महाराष्ट्र. प्रथमतः मी जे पणनचे संचालक आहेत त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला व विरोधी पक्षात असतानासुद्धा माझ्यावरती योग्य तो माझ्यातर्फे निकाल दिला. 7 तारखेला तो निकाल प्रसिद्ध झाला आणि त्याच्यामध्ये मार्केट कमिटीने जो माझ्याविरुद्ध एक प्रस्ताव पाठवला होता की माझं पद रद्द करण्यात आलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की 3 मीटिंगला मी गैरहजर होतो असं त्यांनी ते अहवाल बनवून पाठवला होता. मार्केट कमिटीच्या काही संचालकांनी ठराव मंजूर करून पणन संचालकाकडे पाठवला होता. परिस्थिती अशी की ते 100% खोटं होतं आणि मी ज्यावेळेस त्यांनी हे केलं त्या दिवशीच मी एक व्हिडिओ बनवला होता आणि सांगितलं होतं की माझ्याकडं जर मी मिटिंगला नव्हतो तर माझ्याकडे तो जो भत्ता आहे तर त्या भत्त्याचं पाकिट, त्याच्यातले पैसे ते कसं त्या तारखेचं माझ्याकडं आलं. दुसरी गोष्ट, माझ्याकडं तो जो रजिस्टर आहे त्या रजिस्टरवरती मी सही केली आहे, सभापती साहेबांची सही आहे, तर ते मी जर तिथं नव्हतो तर हे सगळं कसं घडलं. त्यानंतर मला असं सांगितलं गेलं की ती मीटिंग तहकूब केली, तर मला तहकूबच्या मीटिंगला येता येणार नव्हतं, तर मी DDR साहेबांकडं आणि AR साहेबांकडे एक पत्र पाठवलं. तिथंच थोरात साहेबांना तर मी लगेच जाऊन रजेचा अर्ज दिला की मला पुढच्या तकोपच्या मिटिंगला येता येणार नाही, ती पण पोच माझ्याकडे आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना मुळात मार्केट कमिटीला एखाद्या संचालकाचं पद घालवायचा अधिकारच नाही आहे. तो अधिकार DDR AR साहेबांना त्यांनी अहवाल द्यायचा आणि त्यानंतर जी ती प्रक्रिया आहे. पण कमी नॉलेज असल्यामुळे त्यांनी ते पणन संचालकाकडे पाठवलं आणि त्या संचालकांनी तो त्यांचा आदेश 7 तारखेला रद्द केला आणि माझं पद कायम राहिलं. कसं झालं, येणाऱ्या काही काळात विधानसभा झाल्या, त्या विधानसभेत बऱ्याच घडामोडी घडल्या आणि घडत असताना मी त्याचा साक्षीदार आहे. तर ठीक आहे, हे जरी मार्केटच्या संचालकांनी केलेलं असेल किंवा सभापतींना ह्या गोष्टी करायला लावल्या असतील, मी 100% सभापतींना दोष देतोय असं अजिबात नाही आहे. सभापतीच्या खांद्यावर बंदूक ठेवून साजन पाचपुतेंना गोळी घालायची हे काही लोकांनी षडयंत्र तयार केलं आणि सभापतींना सांगितलं, बाबा तो असं असं कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. पण दुर्दैव असं झालं की ज्यावेळेस सभापतींना त्या व्यक्तीची गरज होती त्यावेळेला त्या व्यक्तीने सभापती साहेबांचा फोन देखील उचलला नाही, कारण त्यांची गरज संपली होती. त्यांना असं वाटलं की आता आपल्याला सभापतीची गरज नाही आहे आणि मग आता त्यांना आपण कशासाठी मदत करायची, कारण सभापतींना त्यांनी असा शब्द दिला की तुमच्या प्रकरणात आम्ही तुम्हाला सहकार्य करू जर तुम्ही साजन पाचपुतेंना अपात्र केलं तर. पण ज्यावेळेस सभापतींवर ती वेळ आली तर दुर्दैवाने त्या सभापतींचा त्यांनी फोनसुद्धा उचलला नाही, कारण त्यांच्या लक्षात आलं की आपली दोन्ही कामं झाली, म्हणजे सभापती पद गेलं आणि साजन पाचपुतेंचं पद गेलं. पण कसं असतं, सत्य कधी लपत नसतं आणि सत्य हे सत्यच असतं. सभापतींची सुद्धा याचिका जी मी दाखल केली ती सुद्धा त्यांच्या विरुद्ध सुद्धा त्या तारखा आता 19 तारखेला तारीख आहे, ते चाललंय, त्यांना हायकोर्टाने स्टे दिला आहे. आणि माझ्या विषयात तर तो जो मार्केट कमिटीने अहवाल पाठवला होता तो तर रद्दच केला. ते रद्द न होण्यासाठी सुद्धा बऱ्याच ताकदींचा वापर केला होता. पण मी साहेबांना रिक्वेस्ट केली की साहेब, जरी मी विरोधी बाकात बसलेलो असेल तरी जे खरं आहे त्यासाठी तुम्ही न्याय द्या. तर 100% साहेबांनी माझ्यातर्फे निकाल देऊन मला न्याय दिला. आणि मला एक जाणीवपूर्वक एक गोष्ट सांगायची आहे की जसं मध्ये राहुल जगतापांनी सांगितलं की बाबा आमदार साहेबांनी विधानमंडळात गुटखा, पनीर या सगळ्या गोष्टीमध्ये आवाज उचलला, चांगली गोष्ट आहे, काय अडचण नाही. माझी आमदार साहेबांना एकच विनंती आहे की श्रीगोंदा तालुका हा शेतकऱ्यांचा तालुका आहे. कारण तुमचंच एक वाक्य आहे की लोकांना पाण्याशिवाय आणि दादांशिवाय पर्याय नाही, असं तुम्ही एक ब्रीद वाक्य केलं होतं. तर सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती, त्याचा आवाज तुम्ही विधानसभेत उचलावा अशी माझी विनंती आहे. श्रीगोंदा तालुक्यात जो पाण्याचा प्रश्न आहे, श्रीगोंदा तालुक्यात शेतकऱ्यांना आजसुद्धा रात्रीची लाईट असल्यामुळे रानात जाऊन काम करावं लागतं, रात्रीचं बिबट्याची भीती आहे, तर ती लाईट 24 तास कशी होईल यासाठी आवाज उचलला पाहिजे. ठीक आहे, गुटखा, पनीर ह्या गोष्टी जरी महत्त्वाच्या असल्या पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचा शेतकरी आहे. तरी येणाऱ्या पुढच्या विधान जे जे अधिवेशन असेल त्याच्यात आमदार साहेबांनी ह्या गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे. आणि जर कर्जमाफी झाली तर मी विरोधी पक्ष म्हणून मी आमदार साहेबांचा जाहीर सत्कार करेल, जर त्यांनी हा प्रश्न उचलून जर त्याच्यावरती अंमलबजावणी झाली तर. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की मास्टर माइंड, आता कसं होतं, याच्या आधी स्वर्गीय अण्णाला मास्टर माइंड म्हणायचे लोक, पण स्वर्गीय अण्णांनी असं कोणाचं पद घालवायचं किंवा कोणाचं वाटोळं करायचं ह्याच्यासाठी मास्टर माइंड नव्हते ते. तर एखाद्याला पदावरती बसवायचं याच्यासाठी त्यांना मास्टर माइंड म्हणून ओळखलं जायचं. आत्ताचे मास्टर माइंड जे आहेत ते कोणाचा धंदा बंद करा, कोणाचा चालू करा, आपला कार्यकर्ता आहे त्याची गाडी पकडा, त्याची गाडी सोडा, माझ्याचकडनं माल घेतला पाहिजे, पोलीस स्टेशनला फोन करून ज्याच्यावरती खरंच गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावरती होत नाही, पण ज्याच्यावरती नाही झाला पाहिजे त्याच्यावरती गुन्हा दाखल आत्ता सध्या होतोय, कारण पोलीस प्रशासनाला स्थानिक काही मंडळींचा दबाव आहे. आणि राहुल दादांना म्हणजे मला बरं वाटलं की राहुल दादांनी ह्या सगळ्या विषयात आवाज उठवला. तर माझी पण इच्छा आहे, म्हणजे वैयक्तिक आत्तापर्यंत नव्हती, कारण आपण असं कधी राजकारण, मला अण्णांनी ह्या गोष्टी शिकवल्या नव्हत्या, पण आता मला सुद्धा काही लोकांचे प्रताप बाहेर काढावे लागतील, कारण ते जे करतात, मांजर दूध पिती, मांजरेला वाटतं मला कोणीच बघत नाही, पण असं कधीच नसतं. आता मला सुद्धा काही लोकांचे प्रताप बाहेर काढायचे, त्यासाठी माझं काम चालू आहे. योग्य वेळी मी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी पुराव्यासहित देईल, त्यानंतर मग लक्षात येईल की याच्या मागचा मास्टरमाइंड कोण होता. आणि विशेष करून मला ज्या ज्या लोकांनी माझं पद वाजवण्यासाठी सहकार्य केलं, म्हणजे ते वकील साहेब असतील, सोनी वकील असतील, आणि काही लोक आहेत ज्यांची मी नावं नाही घेऊ शकत, कारण त्यांनी मला विनंती केली की आमचं नाव घेऊ नका, जर आमचं नाव घेतलं तर आम्हाला त्रास होईल. पण त्या सर्व लोकांचे मी मनापासून आभार मानतो. आणि आत्तासुद्धा मार्केट कमिटीत चांगला कारभार झाला पाहिजे, माझी एवढीच विनंती आहे. बाकी माझं याच्यावरती काही मत नाही. काही महिन्यांपूर्वी जाहीर सांगितलं होतं की जर तुम्ही एक उमेदवार दिला तर पाचपुतेंचा पराभव होईल. तुम्हीच बहुतेक माझी मुलाखत तुम्हीच घेतली होती.
तर आता ती निवडणूक झाली, त्या निवडणूक नागवडे, पाचपुते, जगताप उभे राहिले, त्याचा निकाल लागला. निकालानंतर कदाचित नागवडेंना आणि जगतापांना वाटलं असेल की बाबा आपण जे केलं ते चुकीचं झालं. मी सांगत होतो, पण कसं असतं, एखाद्याच्या डोक्यात हवा असती, तर हवा असलेल्या माणसाची जोपर्यंत हवा जात नाही तोपर्यंत तो जमिनीवर येत नाही. आता कदाचित त्यांच्या डोक्यातली हवा गेली असेल म्हणून यांनी आदरणीय अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. आता प्रवेश करत असताना यांनी एकत्र केला, खाली जनतेच्या प्रतिक्रिया त्यांच्याबद्दल एकदम 100% चुकीच्या आल्या, पण त्यांच्याकडं पण काही पर्याय नव्हता. कारण जर तुम्हाला पाचपुत्यांना थांबवायचं असेल तर तुम्हाला एक व्हावं लागेल, त्यावेळेस ते थांबतील. मग जसं उदाहरण दिलं ना आता वेळूची सोसायटी, तिथं काय निकाल लागला, हे दोघं एकत्र आले, पाचपुत्यांचा पराभव झाला. आता उद्या मी महाविकास आघाडीत कालही होतो, आज पण आहे. आता हे महायुतीत गेलेत, पण तसं जर विचार केला तर हे महायुतीत पण नाही आहेत आणि महाविकास आघाडीत पण नाही आहेत. त्याचं कारण असं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था हे सगळे वेगवेगळे लढणार आहेत. म्हणजे आता विक्रम पाचपुते आणि हे महायुती एक झाली आहे, तर विक्रम पाचपुते आमदार म्हणून 6 गटातली तुम्हाला काय वाटतं ते जागा सोडतील का कोणची? नाही सोडणार. किंवा हे दोघं नेते आहेत. आता बेलोंडी जिल्हा परिषद गट आहे, राहुल दादांचा कोळगाव जिल्हा परिषद गट आहे, हे कशी ती म्हणतील की बाबा जाऊ दे ते बीजेपीला, किंवा बीजेपीला हे म्हणले नाही आम्हाला काष्टी गट पाहिजे 8, हे नाही ना सोडणार. आता कसं झालंय की तुम्ही जसं म्हणले तसे मी एकटा महाविकास आघाडीत आहे आणि ते सगळे महायुतीत गेले किंवा अजितदादा गटात गेलेत. आता त्या सगळ्यांची इच्छा आहे की मी त्यांच्याबरोबर गेलं पाहिजे, कारण मी जर त्यांच्याबरोबर गेलो तर त्यांना अजून फायदा होईल असं त्यांचं काही गणित असेल किंवा त्यांचा अंदाज असेल. पण परिस्थिती आज अशी आहे की अजून निवडणुका कधी होतील हेच माहीत नाही आहे. जरी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला असला तरी अजून आरक्षणं सुटायचे आहेत, अजून माहीत नाही कुणाचं काय आरक्षण निघेल, कोण काय करेल कोण नाही. एकदा आरक्षण झालं ना त्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ठरवता येईल की बाबा मला कोणत्या गटात कोणाला उभं करायचं. आता समजा उद्या पाचपुते वेगळे लढणार आहेत कमळावर 6ची 6 जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 6ची 6 जागा वेगळ्या लढणार आहेत. मग त्याच्यात जर मी महाविकास आघाडी म्हणून किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष म्हणून जर मी 6 जागा उभा केल्या तर त्याचा फायदा कोणाला होईल? पाचपुत्यांना होईल का नागवडे जगतापांना होईल? तर ही सगळी गणितं आहेत. मी आज याच्यावरती तुम्हाला काहीच सांगू शकत नाही. मी जो माणूस उभा करेल तो माणूस निवडून आला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. पण तो निवडून येत असताना त्या दोन पक्षाचा कोण उमेदवार आहे, मग माझा कोण उमेदवार असला पाहिजे. हे असं नाही की मला वाटलं मी उद्या चाललो, असं नाही आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागेल. मी उद्या जरी मला राष्ट्रवादीत घेतलं किंवा मी गेलो तर राष्ट्रवादीत जाऊन माझं काय होणार आहे किंवा हाय ह्या ठिकाणी राहून काय होणार आहे. आज परिस्थिती अशी आहे की जे सत्तेत आहे ते त्यांना झोप येत नाही आहे, तर मी त्यांच्याबरोबर जाऊन झोपायचं का त्यांच्याबरोबर जाऊन रात्र जाग्या काढायच्या, ह्या गोष्टी अजून नंतर आहेत. एकदा आरक्षण सगळ्या गोष्टी क्लिअर होऊ दे, त्यानंतर आपण याच्यावरती चर्चा करू असं मला वाटतं.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.